ढाकणी परिसरातील साळवेश्वर या गावी काल मन हेलावून टाकणारी घटना घडली. येथील पैनगंगा नदी पात्रात बुडून तीन चिमुकले गतप्राण झाले. याबाबत सविस्तर माहिती अशी की बुधवार 26 जून दुपारी 12 वाजताचे सुमारास साळवेश्वर येथे पैनगंगा नदी पात्रात आंघोळ करताना दोन मुलींसह त्यांना वाचविण्याच्या प्रयत्नात एका मुलाचा बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गावकरी त्या ठिकाणी आले. शुभमला वाचविण्याच्या प्रयत्नात गावकऱ्यांना यश आले. चौघांनाही नदीतून बाहेर काढून ढाणकिनीतील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. डॉक्टरांनी कावेरी, चेतन, अवंतिका यांना मृत घोषित केले. शुभम याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला तातडीने yavatmal येथे हलविण्यात आले.